अवैधरित्या गॅस भरताना 3 ते 4 सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागली. या आगीत 2 कार जळून खाक झाल्या. ही भीषण घटना पारोळ्यानजीक म्हसवे शिवारात शुक्रवारी रात्री 9:30 वाजता घडली. एका पाठोपाठ 4 सिलेंडरचा स्फोट झाल्याने म्हसवे गावकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आणि पळापळ सुरू झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पारोळा शहरापासून जवळ असलेल्या म्हसवे शिवारात एका ढाब्यामागे 2 वाहने गॅस भरण्यासाठी आली होती. यात एका वाहनात गॅस भरला जात असतानाच अचानक स्फोट झाला आणि शेजारी ठेवण्यात आलेले 3 ते 4 सिलेंडर फुटले. त्यामुळे आग लागून तिथे उभ्या असलेल्या 2 कार जळून खाक झाल्या. एकापाठोपाठ 4 ते 5 वेळा सिलेंडरचा आवाज आला आणि आग लागल्याने म्हसवे गावातील लोक भयभीत झाले. काही वेळानंतर आवाज बंद झाल्याने पारोळा येथील अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी चारचाकी वाहनाला लागलेली आग आटोक्यात आणली. घटनास्थळी 20 ते 25 सिलेंडर आढळून आले. त्यातील 3 ते 4 सिलेंडर्सचा स्फोट झाला. सुदैवाने परिसरात कुठलीही जीवितहानी झाली नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.